अलीकडे युवा वर्गामध्ये ही हृदयविकाराच्या झटक्याचे किंवा अन्य ताणतणावामुळे निर्माण होणाऱ्या आजारात मृत्यू होण्याचे प्रमाण वाढले आहे. अशीच एक दुर्दैवी घटना चिपळूण तालुक्यात ओमळी या गावी घडली आहे. क्रिकेट मॅच खेळण्यासाठी गेलेला युवक हा मैदानाबाहेर पडत असताना त्याला अस्वस्थ वाटू लागलं. त्याला तात्काळ औषध उपचारासाठी डॉक्टरांकडे घेऊन जात असतानाच त्याचा दुर्दैवीरित्या मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार दिनेश दिलीप यादव, वयवर्ष 30, राहणार ओमळी गोंधळेकरवाडी असे या मृत्यू झालेल्या युवकाचे नाव आहे. 11 फेब्रुवारीला नारदखैरकी जाधववाडी, तालुका चिपळूण येथे क्रिकेट मॅच असल्याने तो खेळण्याकरता गेलेला होता. तो आज दुपारी मैदानातून बाहेर पडत असताना त्याला चक्कर आली. त्यातच उलटी पण आल्यामुळे डॉक्टर रसाळ यांच्याकडे त्याला उपचाराकरता घेऊन गेले असता डॉक्टर रसाळ यांनी त्याला तपासून पुढील उपचारासाठी घेऊन जाण्यास सांगितले. यानंतर गणेश खिंड मार्गे येत असताना रस्त्यात डॉक्टर तांबे यांना दाखवले.